Hi guys, welcome to my back channel. तर मित्रांनो, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही गावात खूप पाऊस पडतोय, तर आम्ही निघालोय. नेटवर्क गावामध्ये नेटवर्क नाही, तर नेटवर्कसाठी गावातून आम्हाला 1 किलोमीटर बाहेर जावं लागतो. तर आम्ही निघालो, मी आणि माझा मित्र आहे, तुम्ही बघू शकता पाठीमागे.
नको रे, बघते करतो कट.
अरे त्याला तोंड तोंड दाखव.
नको, बघते करायला मदत करीन ना.
तो कॅमेरा समोर यायला घाबरतो, त्याला लाजतो काय माहिती नाही.
बघते करे.
तर दाखवतो गावापासून किती लांब दूर जावं लागतं, तर मला गाव पण दाखवतो मी, एक मिनिट. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा आमचा गाव. ह्या गावापासून आम्हाला इकडं, हा बघा माझा मित्र चालला, इकडं 1 किलोमीटर दूर जावं लागतं. आणि तुम्ही बघू शकता, हा बघा खूप पाऊस आला, हा डोंगर पूर्णपणे पाण्याने भरलेला आहे. खूप पाऊस आलाय पूर्ण. बघा तुम्ही बघू शकता, पूर्ण हिरवगार पूर्ण दिसते. तर मित्रांनो, गावामध्ये तर तुम्हाला माहितीच असेल, कारण पावसाचा टाइम आला की गावामध्ये नेटवर्कचा प्रॉब्लेम आणि बाहेर जाण्याचा प्रॉब्लेम, खूप प्रॉब्लेम असतात. तर आज आम्ही
ajit सिलेंडर चल देऊ.
काय हरावडे पाण्यात,
मग काय झालं? अरे चलू.
हे बघा आमच्याकडे पावसात बघा पाणी, घरामध्ये चूल पेटवण्यासाठी बाहेर यावं लागतं. ही माझी वहिनी आणि एकीकडनं सासू पण आहे माझी.
चल देऊन ये.
तर मित्रांनो, भेटू आपण आपल्या लोकेशनवर.
कराय.
मित्रांनो, हा आमच्याकडचा रस्ता, गावामध्ये येण्याचा रस्ता.
मोदी साला पैसा खातो, आमचा रस्ता खातो.
गेले आमच्या गावाला किती वर्ष झाली, खूप वर्ष झाले असेल, 50-60 वर्ष झाले.
जास्त म्हणजे
हा रस्ता केल्यानंतर हा या वर्षी रस्ता करायला घेतलेला पण नाही झाला, पण पुढच्या वर्षी नक्की होईल.
हा मोदी पैसा खातो.
आणि बघा आमच्याकडं भाजी लावले पूर्ण, भेंडीची भाजी, शिरोडाची भाजी, आणि इकडं आतमध्ये काकडी वगैरे लावले, आंबे वगैरे आहेत बाग. हे बघा, तुमच्याकडं याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमच्याकडे अशा पद्धतीने शिरोडीची भाजी केली जाते. आणि अजून दाखवतो तुम्हाला. हे बघा, ही आमच्याकडे वरी बोलतात त्याला, वरी. तुम्ही तुमच्या भाषेमध्ये वरीला काय बोलतात? हे बघा, मी तुम्हाला दाखवतो. तुमच्या भाषेमध्ये तुम्ही याला काय बोलतात ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
आणि हा आमचा प्लेग्राऊंड. इथं आम्ही आता पाऊस चालू आहे, पाऊस नसला ना, ऊन पडला सगळं म्हणजे जमीन सुकली की आम्ही इथं कबड्डी खेळण्यासाठी आमचा प्लेग्राऊंड आहे. इथं आमचा हा तुम्ही दाखवा, हा आमचा ग्राउंड. इथं आम्ही कबड्डी खेळण्यासाठी येतो. आणि आमचा प्रॅक्टिसचा टायर. आणि मी तुम्हाला आमचं कुलदैवत दाखवतो. इथं आम्हाला मे महिन्याच्या 2 तारखेला खूप मोठी पूजा असते. हा आमचा कुलदैवत जय बापदेव. हा बघा, तुम्ही बघू शकता. हा आमचा कुलदैवत. आमची दरवर्षी मे महिन्याच्या 2 तारखेला इथं खूप मोठी पूजा असते. जेवण वगैरे सर्व असतं, संध्याकाळी गॅदरिंग असते. आणि हा आमचा कबड्डी खेळण्याचा ग्राउंड. तर पाऊस असल्यामुळे नाही खेळत, जेव्हा पाऊस बंद होतो, ऊन पडतो खूप दिवसभर, तेव्हा येतो इथं खेळायला. आणि इकडं पूर्णपणे आपला भाताची लावणी केली इकडं पूर्णपणे. हे बघा, पूर्ण भात तिकडं, तिथं नांगले, तिकडं नांगली वरी लावले सगळीकडे. गावामध्ये जी मजा असते ती कुठंच मजा नाही, सिटीमध्ये मजाच नाही ती. आणि मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, हे बघा, हे जी कंदमुळं असतात ना, ते आपलं काय, याला काय बोलतात,
कानपुळा.
नाही सॉरी, काय बोलतात, कणक, आमच्या भाषेत बोलतात ते कणकाची झाडे ही आहेत ना, ही जी लावणं केली आहे लावणी, तुम्ही बघू शकता तिकडं वळीची झाडं आहे तिकडं, आणि कणकाची झाडं, कणक बोलतात त्याला.
कानपुळा, अरे कणकण.
आणि इकडं कांद म्हणजे मोठाले कांद असतात ना, ते गोडे कांद आमच्याकडे अशा प्रकारे. आणि आमची मावशी ही राखणीसाठी गेलेली. चलो ओ डोगी डोगी. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमच्या रस्त्याची बिकट अवस्था बघा, खूप बिकट अवस्था आहे, तरी सुद्धा अजून सरकारला दिसत नाही. सगळ्यात म्हणजे पेण तालुक्यात मला असं वाटतं की म्हणजे आदिवासींचा गाव सगळ्यात मोठा पेण तालुक्यामध्ये आमचाच असेल, पण आमच्या गावातला काय रस्त्याची खूप बिकट अवस्था आहे. इकडं वृक्षारोपण लागवड झाली दोन वर्ष अगोदर झालेली वृक्षारोपण व लागवड, त्याच्यासाठी कंपाऊंड पूर्णपणे केलं आहे. ते वृक्षारोपण लागवड हे आम्हीच केले. आपल्या वनरक्षकाचे सर वगैरे यायचे, त्यांच्याबरोबर आम्ही वृक्षारोपण करायचो. तुम्ही व्ह्यू बघू शकता आमच्याकडचा निसर्ग, सह्याद्री पर्वत.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हा आपल्या गावाकडच्या बाहेरून दिसणारा जो खालचा व्ह्यू आहे तो आहे पूर्ण व्ह्यू बघा. इकडे जे आहे इथून अजून दिसत नाही. इकडे झाडं आहेत ना, हे झाडं दिसतात. या झाडाच्या मागं तिकडनं ती पूर्ण रिलायन्स कंपनी दिसते. माझी सत्री उचल. जो समोर दिसतो हा तुम्हाला दाखवतो, झूम करून दाखवतो. तो हा रोड दिसतो समोर, हा तो हा रोड आहे, हा Goa national highway, Mumbai Goa national highway. या साईडला इकडं मुंबई गोवा नॅशनल हायवे. इकडं जाणाऱ्या जे आहे, इकडं हा गोवा नॅशनल हायवे, इकडं पुढं जाणारा मुंबई नॅशनल हायवे पेन. इकडं ही JSW company आहे. इकडनं खूप सुंदर असा व्ह्यू दिसतो खूप.
पाहिजे तर
आणि मित्रांनो, आता जे बघा आपल्या रस्त्याची परिस्थिती खूप खराब, बिकट परिस्थिती.
यापेक्षा बिकट.
इकडं हे सर्व वनरक्षक कर्मचाऱ्यांनी पूर्णपणे हे करून घेतलेलं आहे पूर्णपणे. तिकडं आतमध्ये आपलं शेळी, डुगुरं, ढोरं यांना परमिशन नाही आतमध्ये. आणि इकडे तुम्ही बघू शकता भाताची लागवड केलेली आहे. आमच्याकडे अशा प्रकारे लागवड केली जाते. हे बघा, हे आमचे मामा येतात. मामा कुठे गेला? वाड्यात. आमच्याकडे भाजी वगैरे लागवड केली जाते. ते माझे मामा आहेत, ते आता गेले.
ajit आता आता जास्त.
ते भाजी लागवड केलेली त्या तिकडे बघायला गेलेले, कारण आमच्याकडे माकडं वगैरे जे रानटी माकडं असतात ना, मंकी त्याला बोलतात, आम्ही माकडं बोलतो, ते येत असतात. ते म्हणजे जे पण भाजी येते ती असेच उद्ध्वस्त करून टाकतात. त्याच्यामुळे राखणी आमच्याकडे चालू आहे. ते राखण्यासाठी माझे मामा गेलेले. खूप मस्त व्ह्यू आहे बघा. इकडे जी समोर दिसते ही बघा, तुम्हाला दाखवतो मी. जी इकडे समोर दिसते ही JSW company आहे. हा भोंबोलीचा आहे इकडे, भोंबोली, भोंबोली आदिवासी वाडी, सॉरी भोंबोली आदिवासी म्हणजे आमच्यातलं एक गाव आहे इकडं भोंबोली. हा इकडं पण हा जो पर्वत आहे, ह्या डोंगर याच्या मागं पण तिकडे गाव आहेत, खूप सारे गाव आहेत. तर आपण ज्या आपले जे कामासाठी आलेलो ते आता ज्या लोकेशनवरती आलेलो त्या लोकेशन आपण आता पोहोचणार आहोत. त्या लोकेशनवर मला मी दाखवतो, तिथं खूप पोरं असतील आता, एवढ्या पाण्यात पण खूप पोरं असतील तिथं. आता पाणी 5 मिनटं झाले उघडलंय पाणी.
हा जो रोड आहे हा इथून ना दोन ठिकाणी जातो. एक वरती जातो वरच्या गावी, इकडं आहे तो वरच्या गावी, हा त्याला बोलतात लाल डोंगर बोरावाडी. त्याच्या खालते धोदानी बोरावाडी आणि आमचा जो बोरावाडी आहे तो इथना खालते जातो. इथना तुम्ही बघू शकता, इथना खालती जातो. तो तुम्हाला दाखवला तो बोरावाडी तिकडे खालती. अशा आमच्या गावाची 3 गाव आहेत टोटल, 3 आळे आहेत. गाव नाव एकच, पण आमच्या गावाचा खूप म्हणजे 250-200 जास्त घरं असतील, 300 घरं असतील आमच्या गावात. जो इथून जो आमच्या गावाचा घाट लागला तुम्ही बघितला तर तुम्ही आश्चर्यचकित पडाल, एवढा खतरनाक आहे. तर इथून आतमध्ये जायला लागतं इथूनच ना. मी पण पहिल्यांदा आलोय, कारण मी इकडं नसतो, मी गुजरातला असतो.
पाखरून दे.
मी पण या लोकेशनवर पहिल्यांदा आलो नेटवर्कवर.
पाखरा होता.
तुम्हाला मी दाखवतो, पूर्णपणे जंगलातून जावं लागतं जेव्हा तेव्हा नेटवर्क ही वाट आहे. मी पण पहिल्यांदा आलोय ह्या नेटवर्कच्या लोकेशनवर. इथं पोरं काय ना फक्त गेम म्हणजे गेमिंगसाठी PUBG free fire खेळण्यासाठी एवढे लांब येतात जंगलात, ते पण नेटवर्कसाठी. हे बघा हा पोरांचा गेमिंग लोकेशन, नेटवर्क लोकेशन तुम्ही बघू शकता.
गाणं करायला
ना नेटवर्क आहे एडा.
फुल ते काय गाणं करतोय तिकडं.
हे बघा आमचा जो गावातून 1 किलोमीटर बाहेर येतो नेटवर्कसाठी, पावसामुळे जो नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो तो या ठिकाणी आल्यावर नेटवर्कचा म्हणजे प्रॉब्लेम सोल्युशन, हेच ते सोल्युशन आहे आमच्या गावात, नेटवर्क सोल्युशन.
म्हणजे आता
इथं पोरांनी तर कापड वगैरे वरती ताडपत्रे वगैरे घालून साठे वगैरे करून मस्तपैकी रात्रीच्या 12 वाजेपर्यंत असतात इथं.
एकर.
12-1 वाजेपर्यंत रात्री असतात. एवढं गावापासून 1 किलोमीटर लांब आहे. हा इथं दर्या आहे खालती, जो इथनं जी आपल्या धुकं वगैरे दिसतं इथं दर्या आहे, धबधबे वगैरे आहेत. समोर खूप सुंदर असं लोकेशन आहे. तर मित्रांनो तुम्हाला या ब्लॉगमध्ये हेच दाखवायचं होतं की आमच्या गावातून नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे किती लांब जावं लागतं, 1 किलोमीटर दूर जावं लागतं. ते फक्त पावसामुळे प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे बाहेर यावं लागतं. तर तुम्हाला मी आजच्या ब्लॉगमध्ये दाखवलं नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे किती लांब जावं लागतं. तर मित्रांनो आपला ब्लॉग हा आज इथपर्यंतच होता. आपण उद्या आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. बाय.